नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत तीळवा स्पेशल मराठी उखाणे. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. तिळासारखा स्नेह नांदावा आणि गुळासारखा असावा गोडवा. तिळासारखा स्नेह नांदावा आणि गुळासारखा असावा गोडवा. रावांचे नाव घेत सुखी संसाराचा मागते जोगवा. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात रावांसारखे हँडसम भेटले कुठून. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मी घेतली रावांसोबत आयुष्यभराची सवारी. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णाला वरीन. रावांच्या जीवावर संक्रांत आनंदाने साजरी करीन. जाई जुईच्या फुलापेक्षा शोभून दिसते शेवंती. जाई जुईच्या फुलापेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेवा हीच देवाला विनंती. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. राव आहेत हौशी खोटं कशाला बोलू. पारिजाताच्या झाडाखाली फुलाचे सडे. पारिजाताच्या झाडाखाली फुलाचे सडे. रावांचे नाव घ्यायला मी नेहमी पुढे. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. राठमुळे सण आहेत किती छान. राठमुळे सण आहेत किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो तृप्ती आणि सचिनची जोडी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.